नमस्कार, मी विजय निंबाळकर. Tarun Bharat न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात ठळक घडामोडी. सरकारी बसने स्कूल बसला धडक दिल्याने दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. अनेक विद्यार्थी जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी मानवी तालुक्यातील कपलग येथे सरकारी बस आणि खासगी शाळेच्या बसमध्ये झालेल्या धडकेत दोन मुलांचा मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मानवीच्या बाहेरील लायलो शाळेमधून विद्यार्थ्यांना घेऊन निघालेली स्कूल बस रायचूरच्या दिशेने जाणाऱ्या सरकारी परिवहन बसला धडक दिल्याने हा अपघात झाला. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील साठ हेक्टरातील कांदा पिकाला फटका बसला आहे. त्यामुळे कांद्याच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्ट अखेरीस झालेल्या मुसळधार पावसामुळे ढगाळ वातावरणामुळे कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. बागायत खात्याने नुकसानग्रस्त पिकांचा सर्व्हे करून जिल्हा प्रशासनाकडे अहवाल पाठवला आहे. सततच्या पावसामुळे पिकावर किडीचा प्रादुर्भाव वाढला असून त्यातच अतिपावसामुळे पिकांना फटका बसला आहे. त्यामुळे उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून पिकांच्या उत्पादनासाठी मशागत, बियाणे, ट्रॅक्टर भाडे आणि मजुरीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला आहे. मात्र अतिरिक्त पावसामुळे कांदा उत्पादनासाठी केलेला खर्चही पाण्यात गेल्याची खंत उत्पादकांनी व्यक्त केली. कुख्यात खंडणीखोर गुन्हेगार बच्चन खान आणि अन्य साथीदारांना धारवाड येथे अटक करण्यात आली आहे. ही माहिती हुबळी धारवाडचे पोलीस आयुक्त एन शशिकुमार यांनी दिली. पंचेचाळीस दिवसाच्या पॅरोलवर तुरुंगातून सुटका झालेल्या बच्चा खानसह आठ जणांना ताब्यात घेण्यात आले असून पुढे शशिकुमार म्हणाले की बच्चा खान आणि त्यांच्या टोळीने जमिनीच्या वादातून अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान हुबळी धारवाड भागातील मंटूर गावातील सत्तर वर्षीय व्यक्तीला दोनदा जीवे मारण्याची धमकी दिली. हुबळी येथे दोन हजार वीस मध्ये फ्रूट इरफानच्या हत्येप्रकरणी बच्चा खानला दोषी ठरवण्यात आलं असून त्यामुळे तो तुरुंगात होता आणि त्यानंतर पॅरोलवर बाहेर आला होता. आता तो पुन्हा खुनाच्या धमकीप्रकरणी तुरुंगात गेला आहे. वर्षातून एकच परंतु अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती बनवणारे मूर्तिकार म्हणून प्रसिद्ध असलेले जुने गांधीनगर येथील मूर्तिकार सुनील सिद्धप्पा आनंदाचे यांनी यंदा तब्बल दोन लाख एकवीस हजार एकशे अकरा चिंचेचे बिंचोकळे वापरून भव्य अशी पर्यावरणपूरक श्री गणेशाची मूर्ती साकारली आहे. ही मूर्ती साकारत असताना गवत, वृत्तपत्राची रद्दी, कागदी रट यापासून पर्यावरणपूरक श्री गणेशाची मूर्ती बनवली आहे. यंदा त्यांनी माळीगल्ली सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाची ही मूर्ती बनवली असून ही मूर्ती संपूर्णपणे पर्यावरणपूरक असून ती चिंचोकडेच्या अर्थात चिंचेच्या बियापासून मोठ्या कल्पनेतून बनवण्यात आली आहे. तरुण भारतशी बोलताना सुनील आनंदाचे म्हणाले, माझी प्रत्येक मूर्ती ही पर्यावरणपूरक असते आणि ती बनवण्यासाठी मी स्वतः गवत, वृत्तपत्राची रद्दी, कागदी रट याचा वापर करून दरवर्षी काहीतरी वेगळं देण्याचा माझा प्रयत्न असतो.
मुंबई ही फिल्म सिटीची दुनिया आहे. इथे अनेक जण आपलं आयुष्य आजमावण्यासाठी येत असतात. त्यामध्ये जिद्द आणि चिकाटी राहिली तर ते लोक फिल्म सिटीमध्ये यशस्वी होतात. याच मुंबई नगरीमध्ये बेळगाव तालुक्याच्या खनगाव गावातील स्नेहा नाडगोडा ही मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. तिला लहानपणापासून नृत्याची मनापासून आवड होती. गेल्या अनेक वर्षांपासून तिने बेळगाव, गोवा, महाराष्ट्र येथे झालेल्या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलं आहे. एक लावणी नृत्यांगन म्हणून प्रसिद्ध असून ती आत्मीयतेने आपली कला उत्कृष्टपणे सादर करत आहे. कारण गुन्ह्याला माफी नाही ही मालिका गेले दोन वर्षांपासून सुरू आहे. डॉक्टर राधिका डांगर ही भूमिका बेळगावच्या एका कन्येला मिळाली असून ही मालिका सोनी मराठीवर रात्री दहा वाजता प्रसिद्ध होत आहे. त्यामुळे बेळगावमध्ये तिचं सगळीकडे कौतुक होत आहे.
एस बी आय लाईफमध्ये करिअर करण्याची आणि दर महिन्याला तीस हजार ते एक लाख रुपयेपर्यंत पगार कमवण्याची सुवर्णसंधी. पुरुष व महिला यांच्यासाठी उत्कर्ष योजनेअंतर्गत तसेच महिलांसाठी स्त्री शक्ती योजनेअंतर्गत नोकरीची हमी. शून्य गुंतवणूक तसेच वयोमर्यादा तीसहून अधिक. ज्येष्ठ नागरिक, स्त्रिया, आर्मी रिटायर्ड, नोकरदार, टॅक्स कन्सल्टंट या सर्वांसाठी लाभदायक. मिळणारे फायदे: दर महिना guaranteed income, free mediclaim, free international tour आणि गॅरंटीड पेन्शन. काम करण्यासाठी वेळेचं बंधन नाही, मात्र इच्छाशक्ती आवश्यक. बेळगाव तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एस बी आय लाईफची एजन्सी द्यावयाची आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा S B I life manager, mobile क्रमांक nine eight double four five double one seven double one किंवा nine seven three double one five one seven double one, Belgaum.
कमी कालावधीत आकर्षक परतावा. लोकमान्य सोसायटी सादर करीत आहे अनमोल आर्थिक ठेव योजना, जी देते तुमच्या गुंतवणुकीवर दहा टक्के परतावा, तेही फक्त तेरा महिन्यांमध्ये. अधिक माहितीसाठी कॉल करा one eight double zero two one two four zero five zero. योजना फक्त सभासदांकरता, नियमवाटी लागू. लोकमान्य, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
म्हादाई प्रश्नावर प्रवाहाची तिसरी बैठक उद्या शुक्रवार दिनांक सहा रोजी नवी दिल्ली येथे आयोजित केली आहे. यामध्ये गोवा सरकारने प्रवाहाकडे सादर केलेल्या तक्रारीवर चर्चा होणार असून या दरम्यान गोवा सरकारने प्रवाहाकडे नव्याने पत्र दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली असून केंद्रीय जल आयोगाचे प्रमुख हे प्रवाह बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवणार असून गोव्यासह महाराष्ट्र, कर्नाटकाचे प्रतिनिधी त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. बैठकीची सध्या तरी कोणतीच कामकाज पत्रिका निश्चित नसल्याने सांगण्यात आलं नाही, ती आयत्यावेळी ठरवण्यात येणार आहे. प्रवाहाचे कार्यालय गोव्यात पणजी येथे सुरू करण्यात आलं असून त्याचा खर्च तिन्ही राज्य समान वाटून घेणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.
मराठा गल्ली माधवा रोडच्या श्री गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. शहरातील टिळक चौकातून माजी आमदार अनिल बेनके यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. तिथून शनी मंदिर कपलेश्वर रोडहून मराठा गल्ली माधवा रोडकडे मिरवणूक नेण्यात आली. वज्रनाथ ढोल ताशा पथकाचे पन्नास ढोल, पंधरा ताशे व सोळा ध्वजासह एकूण एकशे पन्नास ध्वजकरी मिरवणुकीत सहभागी होऊन श्री गजाननाला मानवंदना केल्या. गणेश उत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपल्याने गणरायाच्या तयारीला वेग आला आहे. बाजारात विविध साहित्याबरोबर सजावटीच्या साहित्याची खरेदी वाढू लागली आहे. शिवाय वैविध्यपूर्ण सजावटीच्या साहित्याने बाजारपेठ बहरली असून विशेषतः तयार फुले, मंडप आणि इतर नवीन साहित्याची क्रेज निर्माण झाली असून बाजारपेठेत विविध प्रकारच्या लाइटिंग, प्लास्टिक फुले, झिरमिळ्या माळा, डिझाईन पेपर, फुगे, गणेशाच्या मागे लावण्यासाठी चक्र, समोर लावण्यासाठी वेगवेगळ्या आकारचे बॉल तसेच टिकली वर्क केलेले पडदे, गणेशाच्या गळ्यात घालण्यासाठी वेगवेगळ्या नमुन्याच्या मोत्या अशा अनेक वस्तू बाजारात मोठ्या संख्येने उपलब्ध झाल्या आहेत. आरपीडी महाविद्यालयासमोरील ड्रेनेज चेंबर भरून रस्त्यावर वाहत असल्याने महाविद्यालयांसमोर दुर्गंधी पसरली आहे. आरपीडी महाविद्यालय व युनियन बँक ऑफ इंडियासमोर असलेल्या ड्रेनेज चेंबरमधून गेल्या काही दिवसांपासून सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे त्या परिसरात दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरले असल्याने या रस्त्यावरून जात असलेल्या विद्यार्थी व नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. आरपीडी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराला लागूनच युनियन बँकच्या समोर हा ड्रेनेज चेंबर असल्याने बँकेमध्ये येणाऱ्या ग्राहकांना या सांडपाण्यामधून बँकेत व्यवहारासाठी ये जा करावी लागत आहे. तसेच आपली वाहने याच ठिकाणी लावून जाण्याची वेळ आली असून ड्रेनेज चेंबर स्वच्छ करा अशी मागणी विद्यार्थी व नागरिकांच्या वतीनं करण्यात आली.
उज्ज्वल भविष्याच्या गुंतवणुकीची सुरुवात लोकमान्य सोसायटी सादर करीत आहे मान्सून ठेव योजना, जी देते तुमच्या गुंतवणुकीवर दहा पूर्णांक पंचवीस टक्के परतावा, तेही फक्त पाचशे दिवसांमध्ये. अधिक माहितीसाठी कॉल करा one eight double zero two one two four zero five zero. योजना फक्त सभासदांकरता, नियमवाटी लागू. लोकमान्य, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
चित्रदुर्ग येथील रेणुकास्वामी यांची अभिनेता दर्शन आणि टोळीने अमानुष छळ करून हत्या केल्याचे पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात नमूद केले. या प्रकरणाशी संबंधित काही फोटो व्हायरल झाले असून रेणुकास्वामींना पट्टणगेरे शेडमध्ये छळ करून मारले गेल्याचे फोटो पोलीस अधिकाऱ्यांना मिळाले आहेत. एफ एस एल टीमच्या हाती हे फोटो लागले असून या प्रकरणी दहाहून अधिक फोटो सापडल्याची माहिती आहे. मात्र रेणुकास्वामींवर अत्याचार होत असताना फोटो कुणी काढले, दर्शनला कुणी पाठवले याबद्दल देखील माहिती उपलब्ध झाली आहे.
गणेशोत्सव काळात मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा काही भाग मोकळा सोडावा, पारंपरिक वाद्याचा वापर करावा, इतर धार्मियांच्या भावना दुखवणार नाहीत याची खबरदारी घ्या, कोणतीही अफवा पसरू नये, सिंगल विंडो माध्यमातून परवानगी घ्या, नियमाचं पालन करून उत्सव साजरा करा, अशा सूचना पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना केल्या. गणेश उत्सवाच्या निमित्ताने गुरुवार दिनांक पाच रोजी शहरातील केपीटीसीएल हॉल येथे शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी गणेशोत्सव मध्यवर्ती व सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह पोलीस उपायुक्त रोहन जगदीश, सह पोलीस प्रमुख आदी उपस्थित होते. इचलकरंजी भरते किचन हॉल येथे नुकतेच कराओके गाण्याचा कार्यक्रम स्वरांजली ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आला होता. दरम्यान सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत चितपट गीताचा बहारदार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. प्रसंगी स्वरांजलींचे प्रमुख मुकुंद तारळेकर, चांडेश्वरी सहकारी सूत गिरणीचे chairman Jaydada Kamble, wall sense paint इचलकरंजीचे उद्योगपती रमाकांत वाळवेकर, बेळगाव व कराड येथील प्रीतिसंगम संगीत ग्रुपचे प्रमुख सुनील धर्माधिकारी, रोटरी इचलकरंजीचे चेअरमन वसंतराव सपकाळे, इचलकरंजी पतसंस्थेचे चेअरमन विजय कोळेकर, नरसिंह सिक्युरिटी प्रमुख प्रमोद मुसळे, प्रसिद्ध उद्योजक जाफर भाई चिडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व मान्यवरांचा मुकुंद तारळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती व ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा तरुण भारत न्यूज चॅनल. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी दररोज वाचा दैनिक तरुण भारत. धन्यवाद.